त्याचे मित्र आलेत आता. नमस्कार मित्रांनो, मी आशू कोटले, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे माझ्या पुतण्याचा हळद आहे, उद्या लग्न आहे. तर मस्तच आज मजा येणार आहे. ऑर्केस्ट्रा पण आहे, तुम्हाला दाखवतो आज व्हिडिओमध्ये. आम्ही माया झुकेगा नाही साला, वाजव. डेंजर वाजवत आहे. पप्प्या जोरात आहे, पप्प्या जोरात आहे, वाजव. त्याचे मित्र आलेत आता. आमच्या तेजसचे मित्र आलेत खास जर्मनीवरून, खास लग्नासाठी आलेत. जर्मनवरून करवले आलेत खास. आणि करवली आली नाही, करवली ती नंतर येणार आहे. आता तेजसचे मित्र येते हळद लावायला. आला आला.
कुठपर्यंत आलं?
चला, इकडे आमच्या मयूर शेठचा गाण्याचे शूट चालू आहे हल्दीसाठी आणि केडी शेठ आमचे शूट करतायत तेजस भाईची हल्दी शूट.
आईकडे पण उद्या, आईकडे पण उद्या. एकदा जा आणि एक सांगतो बघ. आता वरून तुला ऐक ना, मी जा इथे शूटमध्ये बोलू नंतर.
नाचा सगळी. यांचं घे.
आमचे हे कार्टून आमचे इकडे पण भेटलेले आहेत. अच्छा. आमच्या तेजसचे क्लोजअप घेतोय थोडे फुटेज.
Okay, 3, 2, 1.
तर मित्रांनो, हे बघा इकडे हल्दीची तयारी चालू आहे. ॲक्च्युली मयूर नाईक यांचा आगरी कोल्यांचा आवाज हा ऑर्केस्ट्रा आहे. तर इकडे रेडी चालू आहे काम त्यांचं. तो बोलतोय 9 वाजता चालू होईल. आणि इकडे आपली टीम आहे सगळी, फोटोग्राफर सँडी, हे बघा. आणि आपले हे दोन भाऊ तिकडे दुसऱ्या माझा इव्हेंट चालू आहे, गावामध्ये चालू आहे, ते तिकडे हे दोघे आहेत आणि मी आणि राकेश इकडे ह्या इव्हेंटला आहे. तर बघूया रात्री 12 नंतर आम्ही भेटूच इव्हेंट संपल्यानंतर. आणि उद्या वेडिंग दुसरीकडे आहे, माझी दुसरीकडे, याची दुसरीकडे, तर तिकडे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ आम्ही. तर बघूया आजचा हालत जोरात आहे. जे जर्मनवरून फॉरेनर आले त्यांची मजा घेऊच आपण संध्याकाळी. चला सँडे, काय बोलतो? गौतमी पाटील,
गौतमी पाटीलला बघायचे आहे, त्यासाठी आम्ही
गौतमी पाटीलचा फॅन आहे सँडी, पण ती आज येणार नाही.
वाटला
<laughs>
आपला फेम मयूर नाईक प्रस्तुत ऑर्केस्ट्रा आवाज आगरी कोळ्यांचा. मंडळी, कोळी गीत, लोकगीत.
आदरणीय सन्माननीय सुधीरभाई म्हात्रे, सोफिया मॅम, welcome. आणि नाना शारदाई आपली यांच्या विनंतीस, यांच्या प्रेमाखातीर मागच्या वर्षी देखील हे जवळजवळ 20-25 दिवस आपल्या घरी राहिले होते. तर त्यांना एवढा स्वभाव आवडला, आज ते जर्मनीवरून तिघ इकडे लाख लाख रुपयाची तिकीट खर्च करून आपल्या Tejas दादाच्या हल्दीसाठी आले.
Translate, don't worry.
What should I say? It's crazy to be here. I wouldn't have thought it like 1 year ago when we first came to Tejas' place and met his parents and his family. And yeah, I can just say I'm so happy to be here. Thank you so much for having us. It's incredible, like just how friendly everybody is, how like the hospitality of India. I never experienced something like that. Thank you all so much.
क्या बात है, क्या बात. आणि लिओच असं म्हणणं आहे की खूप अतिशय.
Hey, thank you so much for everything. Amazing country, amazing people, amazing culture, food, everything perfect. Thank you so much, India. Dhanyavad.
हा हा हा, धन्यवाद. क्या बात आहे. त्यांना आपलं कल्चर, आपली संस्कृती, आपलं खाद्य आणि आपली लोक खूप आवडलेत बाबा.
Yes.
Agree with both of them. Like, I didn't think I would be here, and I didn't think I would have to be on stage. <laughs> So this is a bit too much. But it's lovely. Like, the people are amazing, and I'm so happy that Tejas invited us to be here.
Yeah, you should mention one name also, Rohit. Yeah.
Of course.
And you know, in Raigad, there is one award. That award is called as Raigad Bhushan. It means the person who show nice virtues behind any form of activity like culture, sports, anything. That person gets reward from the Raigad district, and that award gets to Mayur Naik Raigad Bhushan. So, what do you think about, I mean, your thoughts about today's event, the host Mayur Naik and entire team? Might be in Germany, there are some live concerts we have seen, but it's little bit small stage for us. We are so proud you people are here and you are appreciating. The man is there handling entire event. Our singer, Meenal ma'am, Upadhyay sir, and all that team who contributes this event for remarkable.
So I could just say thank you very much. It's incredible, like how you hosted this whole event, how you make this possible, especially thanks to the host.
Yeah, Mayur, Mayur, it's Mayur.
<laughs> And yeah, hi.
<laughs> His father-in-law, Mr. Suresh Khutle. Nana.
Nana.
Yeah.
So yeah, I can just say thank you.
All right, now is कायम राहो ही सदिच्छा. Your friendship bond should alive as a
Blog करत होता, त्यांचा काहीतरी चाललेला, पण काय आता आपल्याला इंग्लिश थोडी कमी येतं, त्याच्यामुळे घेऊ ऍडजस्ट करून. पडला पहिला एक बोलतो ना टाइमपास म्हणून मी काहीतरी करायचं म्हणून गाण्याला सुरुवात केली, पण माझी सुरुवात खऱ्या अर्थाने मला ज्याने नॉलेज दिला ते आपले सर्वांचे लाडके आमचे नातेवाईक डीजे गणेश भाऊ कुठे उपस्थित असतील त्यांनी देखील स्टेजवर यायचंय. प्रथम तर मी आवर्जून नाव घेईन, त्यांच्यामुळे माझी या क्षेत्रात सुरुवात झाली. गणेश भाऊ विनंतीला यायचंय. राज इरमाले आणि गणेश डीजे गणेश आमचे भाऊ यांच्याकडून मला बराचसं शिकायला भेटलं. एक टाइमपास म्हणून मी या क्षेत्रात आलो होतो. गणेश भाऊंनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं म्हणून आज इथपर्यंत आहे. तसाच राज पण हे पण नक्की सांगेन मी की मयूर नाईक शून्य होता आणि राजचे तेव्हा भरपूर गाणी मिलियन मध्ये होते आणि बदलापूर वरून माझ्या एका फोनवरती मला भेटायला आलेला, पहिला गाणं लिहून दिला, तेव्हापासून आमची ओळख झाली आज 7-8 वर्ष. आणि राजकडून ह्या राजचा वय किती राज आता?
23, 19 वर्षाचा होता तेव्हा त्याची जवळजवळ 50च्या वरती गाणी मिलियन मध्ये होती. आणि मला जेव्हा मी बघितलं त्याला, तर मला वाटलं कोणतरी इरमाली म्हणजे मॉमेटन वगैरे असं म्हातारा माणूस असेल. बघतर तर हा 19 वर्षाचा पोरगा आणि आज त्यांनी महाराष्ट्रभर सर्वांना वेड लावून ठेवलाय. त्याच्याकडून बराचसं शिकायला भेटलं. गणेश भाऊ जोपर्यंत येत नाही, तसेच केडी दादा दमडे, कल्पेश दमडे, पंकज ठाकूर, स्वप्नील शेलके उपस्थित असतील तर लवकरात लवकर स्टेजवर या.
शेतकरी कामगार पक्षाचे युवा कार्यकर्ते मंगेश.
पण मी जेव्हा फेमस झालो, त्याच्यानंतर मला माहिती झाला की आपल्या गणेश भाऊजींचं नाव पार वसई, विरार तिकडे फेमस डीजे वाला. अरे का तो तर जुना आहे. तर भाऊजी धन्यवाद, तुम्ही पण आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलात म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तुमचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. पंकज दादा ठाकूर कुठे आहे? तुम्ही रुसल्या हे बाया तो काग तुम्ही रुसल्या ग बाया तो काग तुम्ही रुसल्या. हे लिओ, हे जेकॉब, काय पाहिजे बायांना मान?
मोठा पाहिजे मोठा.
नम मोटारीचे नांदन माझ्या बाया धायल्या गार गे, बाया धायल्या गार, मानतान फिरायला मोटर कार गे. मोटारीचे नांदन माझ्या बाया धायल्या गार गे, बाया धायल्या गार, मानतान फिरायला मोटर कार गे. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया तो कागा तुम्ही रुसल्या ग, बाया तो कागा तुम्ही रुसल्या. जेकॉब, ए लिओ, काय पाहिजे बायांना मान?
मोठा पाहिजे मोठा.
नम मोटारीचे नांदन माझ्या बाया धायल्या गार गे, बाया धायल्या गार, मानतान फिरायला मोटार कार गे. मोटारीचे नांदन माझ्या बाया धायल्या गार गे, बाया धायल्या गार, म्हणतात फिरायला मोटार कार गे. लिओ, जेकॉब, रोहित दादा कुठे आहे? एकदा सांगायचं एका आवाजात लास्ट हा. मोटार पाहिजे motor, two time. Okay, you ready? हे जर्मनीवाल्या दादांनो, काय पाहिजे बायांना मान?
मोठा पाहिजे मोठा.
नम मोटारीचे नादान माझ्या बाया धायल्या गार गे, बाया धायल्या गार, म्हणतात फिरायला मोटार कार गे. मोटारीचे नादान माझ्या बाया धायल्या गार गे, बाया गार माणसा फिरायला मोटर कार. त्यानंतर मी विनंती करतो राज दादा इरमली यांना, आपण एक छोटासा गाणे, एक मिनिट का होईना. आता एवढी पब्लिक बसले, तुझ्यासाठी एवढी थांबले, सॅमीसाठी एवढी थांबले, सर्वांसाठी, कलाकारांसाठी एवढी पब्लिक अजूनपर्यंत तशीच्या तशीच बसले बघा.
जसा सुसाट सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
जसा सुसाट सुटलाय वारा, जसा सुसाट सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
जसा सुसाट सुटलाय वारा, जसा सुसाट सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
जसा सुसाट सुटलाय वारा, जसा सुसाट सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
चौकात असून भाई गोरा, पाठीशी गावची पोरा. चौकात असून भाई गोरा, पाठीशी गावची पोरा. जसा सुसाट सुटलाय वारा, जसा सुसाट सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
जसा सुसाट सुटलाय वारा, जसा सुसाट सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
50 लाखाची मागणी आता फिरावा मथुराला. कधी रुसलं तर मला दारानं लावितो दारी. दाखवले जगतो सारा, दाखवले जगतो सारा. नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
जसा सुसाट सुटलाय वारा, जसा सुसाट सुटलाय वारा, नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
जांभूळ पिकली बाग, पिकला नाही तो आंबा. बाबा आई तिची बोलते लग्नाला 2 वर्ष थांबा.
बाबा आई तिची बोलते लग्नाला 2 वर्ष थांबा.
जाऊन सांगा तिच्या रे आईला रे आईला. पोऱ्याला येते गाईला रे गाईला. पिकली बाग, पिकला नाही तो आंबा. बाबा आई तिची बोलते लग्नाला 2 वर्ष थांबा.
पिकली बाग, पिकला नाही तो आंबा. बाबा आई तिची बोलते लग्नाला 2 वर्ष थांबा.
आई सोनारी मी लाखाची रे लाखाची. माया तुझी लेकीची लेकीची. बाबा सोनारी मी सोन्याची रे सोन्याची.
कोपऱ्यात या, समोर या. भक्तीताई, हे सर्व तनुजाताई नवरदेवाची बहिणीला विनंती करेन, यांचा सत्कार करायचा आहे अक्कासाहेब पाटील यांचा आणि भक्तीताई यांचा. त्यानंतर आमचे मित्र, एक उत्कृष्ट कॅमेरामॅन, एडिटर कल्पेश दमडे, अक्कासाहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आमच्या खुटले परिवारातर्फे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. गंठन बघा अक्कासाहेबची, एक पान ऐकला तरी काम होईल माझा. धन्यवाद अक्कासाहेब, तुम्ही आलात. त्यानंतर भक्तीताई पाटील यांचं देखील, ठाकूर यांचं स्वागत होत आहे या ठिकाणी.
तसेच त्यांच्या सोबत असलेल्या त्यांना देखील बुके देऊन आपण सन्मानित करायचं आहे. त्यानंतर नीता पाटील पण मला इथं कुठेतरी, पण एवढी गाणी हिट दिलेत त्यांनी, 100-100 मिलियनच्या वर पण गाणी आहेत. अशी गाणी आमच्या केडी दादांनी केलेत. एकदा केडी दादासाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद, धन्यवाद. केडी दादा यांचा सत्कार मी MD दादा यांना विनंती करतो. कल्पेश आणि जासई गावचे सरपंच धीरज दादा घरत, तुम्हाला देखील विनंती आहे का स्टेजवर या. आणि एक ॲडव्होकेट गोविंदा घरत, तुम्हाला देखील विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा. आणि अक्षय दादा, हार्दिक हार्दिक स्वागत. आणि माझ्या सर्व लाडक्या माझ्या भावांचा.